नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनलवरती Sachin s Mane. आज आपण <clears throat> कालमापन हा घटक शिकणार आहोत. कालमापन म्हणजेच काय, तर आपण त्याला वेळ असे म्हणतो. आता प्रत्येकाच्या हातामध्ये घड्याळ असते, घरामध्ये घड्याळ असतं, पण ते घड्याळ वाचायचं कसं किंवा ते घड्याळ आपल्याला समजतं कसं, टायमिंग कसं समजायचं, यासाठी आज आपण हा घटक बघत आहोत. तर बघा, इथे एक छोटंसं घड्याळ चिन्ह, सॉरी चित्र काढलेलं आहे. आता ह्या चित्रामध्ये बघा किंवा ह्या घड्याळामध्ये बघा, एकूण 3 काटे. किती काटे? 3 काटे. हा जो काटा आहे, हा काटा आहे मिनिटचा काटा आहे. हा जो त्यापेक्षा छोटासा जो काटा आहे, लहान काटा जो आहे, त्याला तास काटा म्हणायचा. त्याला काय म्हणायचं? तास काटा. हा मिनिट काटा, हा तास काटा. आणि हे इथं डॉट डॉट काढलेलं आहे, ह्याला काय म्हणायचं? सेकंद काटा. या तिन्ही घटकावर आधारित आपल्याला घड्याळ समजतं किंवा आपल्याला टायमिंग कसं समजतं ह्या 3 काट्यावरती. तर बघा, 1 मिनिटामध्ये एकूण 60 सेकंद असतात. ज्यावेळेस हा जो सेकंद काटा ह्या 12वरून फिरून परत 12वर येणार आहे, त्यावेळेस 1 मिनिट झाला असे समजतात. म्हणजेच 1 मिनिट बरोबर 60 सेकंद. दुसरा जो आहे 1 तास बरोबर 60 मिनिटे. ज्यावेळेस हा मिनिट काटा 12वरून फिरून परत 12वर येईल, टोटल 60 मिनिटे होतात, तर त्यावेळेस 1 तास झालं असे संबोधलं जातं. अर्धा तास, अर्धा तास म्हणजे किती? 30 मिनिटं. ज्यावेळेस हा मिनिट काटा 12वरून 6वर येणार आहे त्यावेळेस 30 मिनिटं होतात, म्हणजेच अर्धा तास झालं असं आपण समजतो. पुढं आहे पाव तास. पाव तासामध्ये किती मिनिटं असतात? एकूण 15 मिनिटं असतात. ज्यावेळेस हा मिनिट काटा 12वरून 3 वर येणार आहे तेव्हा 15 मिनिटे होतात, म्हणजेच पाव तास झालं असं आपण समजतो. पाऊण तास, पुढचा जो घटक आहे पाऊण तास, हा मिनिट काटा ज्यावेळेस 12वरून त्या ठिकाणी 9 वर येणार आहे त्यावेळेस टोटल एकूण 45 मिनिटं होतात, त्यावेळेस पाऊण तास झालं असं आपण समजतो. आता 12 आणि 1, 12 आणि 1 ह्याच्यामध्ये एकूण किती सेकंद असतात? 5 सेकंद असतात. किती? 5 सेकंद. मग इथं 5, इथं 5, त्या ठिकाणी 5, म्हणजे 5 1 5, 5 2 5 ते 15, 10, मी लिहितो ह्याच्या एकच्या पुढं 5, दोनच्या पुढं 10, 3 येते 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55 आणि 60. म्हणजे आपल्या या घड्याळामध्ये फक्त 60 पर्यंतच वेळ असतो. म्हणजेच काय, मिनिट काटा ज्यावेळेस 60 मिनिटं होणार आहे त्यावेळेस 1 तास होणार आहे. 60 सेकंद होतील त्यावेळेस 1 मिनिट होणार आहे. पाव तास म्हणजेच 15 मिनिटं, म्हणजे 12 वरचा काटा 3 वर आला, 15 मिनिटं झाले म्हणजे पाव तास झाला. 12 वरचा काटा 30 वर आला, 30 मिनिटं झालं म्हणजेच अर्धा तास झाला. 12 वरचा मिनिट काटा 45 वर येईल त्यावेळेस पाऊण तास झालं. आणि 12 वरचा काटा परत 12 वर येणार त्यावेळेस 60 मिनिटं होतात, म्हणजे टोटल 1 तास होतात. खूप सोपं आहे कालमापन. असंच आपण नवनवीन घटक आपल्या या चॅनलवरती शिकत असतो, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. आता बघा, आपण आता वेळ बघूया. समजा हा 12 वरचा काटा 4 वर आला तर किती वाजले असे समजतो आपण? 1 वाजून 20 मिनिटं. त्यासाठी मी तुम्हाला अजून एक दाखवतो, एक होतो. आता बघा, ह्याच्यामध्ये किती काटे आहेत? 3 काटे. एकूण 3 काटे आहेत. हा जो मोठा काटा आहे हा कशाचा काटा आहे? मिनिट काटा. हा त्याच्यापेक्षा जो छोटा काटा आहे, 6 वरचा जो काटा आहे तो काटा कशाचा आहे? तास काटा. आणि हे जे डॉट डॉट करत फिरत आहे यांच्या भोवती, ह्याला काय म्हणायचं? सेकंद काटा. आता सध्या आपल्या घड्याळामध्ये किती टायमिंग झाले आहे रे? तर तास काटा जो आहे तो 6 वर आहे, मिनिट काटा आहे तो 2 वर आहे. म्हणजेच आपल्या या घड्याळामध्ये 6 वाजून 10 मिनिटे झालं असं आपण समजतो. आता आपण अगोदर हे घटक बघूया. आता बघा, ज्यावेळेस मिनिट काटा 3 वर आलेला आहे म्हणजेच काय आहे, 6 वाजून किती मिनिटं झालेत? 15 मिनिटे. म्हणजेच 6 वाजून पाव तास, 6 वाजून पाव तास झाले आहे, म्हणजे 6 वाजून 15 मिनिटे म्हणजेच काय 6:15 वाजले. हाच हा काटा, मिनिट काटा जर 4 वर गेला तर किती वाजले? 6 वाजून 20 मिनिटे. हाच मिनिट काटा जर आपला 5 वर गेला तर किती वाजले? 6 वाजून 25 मिनिटं झाले असं आपण समजतो. हाच मिनिट काटा जर 6 वर आला तर 6 वाजून 30 मिनिटे म्हणजे 6 वाजून अर्धा तास झालेला आहे, म्हणजेच काय 6:30 वाजले आहेत असं आपण समजतो. हाच काटा समजा 7 वर गेला तर 6 वाजून 35 मिनिटे. हाच काटा 8 वर गेला तर 6 वाजून 40 मिनिटे. हाच मिनिट काटा, सॉरी तास काटा म्हणला असेल, सॉरी, हा मिनिट काटा 9 वर गेला तर किती वाजले? 6 वाजून 45 मिनिटे झाले, म्हणजे 6 वाजून पाऊण तास झाला. म्हणजेच किती? आता आपण ह्याला आपण कसं घड्याळ समजणार घड्याळ, तर 6 वाजून 45 मिनिटे म्हणजेच काय, आता 7 वाजण्यासाठी फक्त 15 मिनिटे शिल्लक आहेत, म्हणजे पाऊण तास बाकी आहे, म्हणजेच 15 मिनिटं बाकी आहे. मग आपण ह्याला 6:45 असे वाजले असं समजतो. आणि हा समजा मिनिट काटा जर 12 वर गेला तर तास काटा ऑटोमॅटिक हलतो आणि 7 वर जातो. गेला 7 वर, म्हणजे आता आपल्या या घड्याळामध्ये बरोबर किती वाजले आहेत? 7 वाजले आहेत असं आपण समजतो. आता 3:15 वाजले. आता हे कसं दाखवायचं आपण? 3:15 म्हणजेच 3:15 वाजले म्हटल्यानंतर मिनिट काटा कुठं असणार आहे? मिनिट काटा असणार आहे 3 वर असणार आहे. आणि आता तास काटा फिरवायला वेळ लागेल आणि हा तास काटा बी कुठं असणार आहे? 3 वरच असणार आहे. म्हणजे 3:15 वाजले, म्हणजे 3 वाजून पाऊण तास झाले, म्हणजे 3:15 वाजले. समजा आता हे टायमिंग किती आहे? 7 वाजून 60 मिनिटं झालेले आहेत, सॉरी 7 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. तर आपण आता घड्याळ कसं समजायचं, तर 7:30 वाजले, 7 वाजून अर्धा तास झाला आहे, म्हणजे 7 वाजून 30 मिनिटं झालेत, म्हणून आपण याला काय म्हणायचं? 7:30 वाजले. हाच काटा जर 12 गेला तर किती वाजतात? 8 वाजतात, बरोबर आहे. म्हणजेच हा 12 वरचा काटा, मिनिट काटा ज्यावेळेस फिरून 12 वर येईल त्यावेळेस 1 तास होतो. आता बघा, समजा आपण 12चा काटा फिरवला आणि परत 12 वर नेलं, आता आपला तास काटा कुठं आहे? 8 वर आहे. तो आता कोणत्या अंकावर जातो बघा, आलं 12वर आल्यानंतर तास काटा हलला, म्हणजेच आपल्या या घड्याळामध्ये आता सध्याला किती वाजले आहेत? 9 वाजलेले. अशा पद्धतीनं कालमापन आपण हा घटक बघतोय. एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात हे लक्षात ठेवायचं. एका मिनिटामध्ये किती? 60 सेकंद. आणि एका तासामध्ये 60 मिनिटं असतात. अर्धा तास म्हणजे किती मिनिटं? 30 मिनिटं. पाव तास म्हणजेच 15 मिनिटं आणि पाऊण तास म्हणजेच 45 मिनिटं. एवढं घटक लक्षात ठेवायचं. आपल्या या घड्याळामध्ये एकूण 3 काटे आहेत. पहिला काटा आहे मिनिट काटा, दुसरा आहे तास काटा आणि तिसरा आहे सेकंद काटा. सेकंद काटा हे सारखं वारंवार फिरत असतं. ज्यावेळेस सेकंद काटा 12वरून परत 12वर येईल त्यावेळेस 1 मिनिट झाला असे समजतो. आणि मिनिट काटा 12वरून फिरून परत 12वर आला तर त्यावेळेस 60 मिनिटे म्हणजे 1 तास झाला असे आपण समजतो. खूप सोपं आहे कालमापन. फक्त यामध्ये 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्हाला हा घटक कसा हे मला कमेंट करून जरूर सांगा आणि ह्याबद्दल जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारायचं आहे. आता आपल्या या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. आपण या ठिकाणी आता थांबूया, भेटूया आता असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, जेणेकरून आपण गणिताचे नवनवीन ट्रिक्स, नवनवीन घटक आपण खूप साध्या सहज सोप्या पद्धतीनं समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओना काय करायचं आहे, शेअर करायचं आहे आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, जेणेकरून त्यांना सुद्धा या ट्रिकचा उपयोग होईल. आता आपल्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.